AWAZ कसमादेचा.
Navratra उत्सवानिमित्त धर्मजागरणाचा अनोखा उपक्रम. मालेगाव तालुक्यातील मुंगसे गावामध्ये अग्निवीर हिंदू संघटन आणि धर्मजागरण अभियान यांच्या वतीने नवरात्रीच्या पवित्र दिवसांत एक विशेष धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात सनातन धर्मातील विविध समाजातील कन्यांना माता स्वरूप मानत तब्बल 108 कुमारी कन्यांचे पूजन करण्यात आले. त्यांना पूजा अर्चा करून आशीर्वादही घेण्यात आला. यावेळी करुणा गौसेवा चॅरिटेबल ट्रस्ट सुरत यांच्या सहकार्याने गरजू नागरिकांना कपड्यांचे वितरण करण्यात आले. या धार्मिक व सामाजिक उपक्रमामुळे संपूर्ण परिसरात भक्तीचा आणि ऐक्याचा संदेश दिला गेल्याचे उपस्थितांनी सांगितले.
भद्रं करणे शृणुयाम देव भद्रं पश्येम शरीरजत्रा स्थिरैरङ्गै मात की. तीन वेळेस म्हणा, मुझे बल दो, मुझे बल दो, मुझे शक्ती दो, मुझे शक्ती दो. तुम्ही सगळ्या मुलींनी म्हणा तथास्तु तथास्तु, तीन वेळेस बोला तथास्तु. जगदंबा मात की. आई साहेब उदयोस्तु उदयोस्तु जय.
खरोखर कौतुकाची छाप पडणारा कार्यक्रम असं झालाय. आज मुंगसे ग्रामपंचायतच्या तर्फे आणि मुंगसे सर्व ग्रामस्थांच्या तर्फे आणि जाणता राजा मित्र मंडळाच्या तर्फे, सर्व नवदुर्गा महिला मंडळाच्या तर्फे मी आज जे महाराष्ट्र राज्याचे आपले हिंदू रक्षक एक आपले भाऊ म्हटले तरी चालतील, महेंद्र भाऊ पुरोहित दादांचे मी मनापासून कौतुक करते आणि गावाच्या वतीने मी खूप स्वतःला असं एक ग्रेट व्यक्तिमत्व समजते की हा कार्यक्रम एक बुरा भाऊन त्यांच्या माध्यमातून, सोनू भाऊन त्यांच्या माध्यमातून हा आपल्या मुंगसे गावाला भेटला, हे आपलं भाग्य समजावं लागेल. आणि इथून पुढे असं धर्म कार्यासाठी आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत भाऊ, हा शब्द आम्ही देतो.